व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना पुसदचे कोषाध्यक्ष, दैनिक लोकमतचे प्रतिनिधी, श्री वसंतराव नाईक कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य शेषराव राठोड यांचे सुपुत्र डॉक्टर सौरव शेषराव राठोड यांनी भारतातील foreign medical graduate exam F M G E वैद्यकीय क्षेत्रातील परीक्षा प्रथम श्रेणीमध्ये पास झाल्याबद्दल व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने त्यांचा विशाल सन्मान चिन्ह
ठीक आहे sir.
तुम्ही वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक व्हॉइस ऑफ मीडिया हे एक परिवार असतो आणि याच्यामध्ये नाही का त्यांचे आम्ही हमेशा पाहतो की पत्रकारमध्ये नाही का कोणीतरी असं समोर येऊन नाही का काहीतरी.
व पुष्पगुच्छ देऊन सहपरिवार सत्कार करताना जिल्हाध्यक्ष राजेश ढोले, यवतमाळ जिल्हा कार्याध्यक्ष शेख शब्बीर उपा सोनवणे, पुसद तालुका अध्यक्ष समाधान केवटे, सरचिटणीस विकास मनवर सह सरचिटणीस पुरुषोत्तम सोडगीर, संघटक रवी शिंगणकर, सदस्य बाळासाहेब ढोले व उपस्थित मान्यवर.
झालेले आहेत. आपल्यासाठी चांगली गौरवाची बाब आहे. जे आपल्या संघटनेमध्ये कोषाध्यक्ष पदावर काम करणारे प्राध्यापक वसंतराव नाईक महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक सरांचे चिरंजीव आहेत. त्यांनी एक चांगल्या प्रकारच्या आपल्या आपण आपल्या प्रकारे एक म्हण आहे की संततीपेक्षा संपत्तीपेक्षा सत संतती अत्यंत महत्त्वाची आणि गुणकर्माने पादाक्रांत करणारी असावी. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी आपण हृदयस्पर्शी एक सत्कार म्हणून आयोजित केलेला आहे. तर व्हॉइस ऑफ मीडियाची या ठिकाणी सर आहेत, खंदारे सर आहेत, मनवर सर आहेत, त्यानंतर आपले पदाधिकारी संपूर्ण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार करून त्यांना आपण या ठिकाणी शुभेच्छा देणार आहोत. कोणी येणार आहे अजून?
एक जण राहिले अजून.
बरं ठीक, थोडंसं सर बोला.
मी अ, पुनश्च अ, मा माझ्या राठोड परिवाराकडून, आमच्या जयनगरकडून, सगळ्या आमच्या <clears throat> voice of मीडियाची जी काही टीम आहे, पुसद म्हटलं की कुठलीही टीम, पुसदची टीम आम्ही सगळेजण अ, शिर्डी या ठिकाणी अधिवेशनाला गेलो होतो. पुसदचं जसं राजकीय क्षेत्रामध्ये नाव आहे तसंच आमच्या मीडिया क्षेत्रामध्ये पुसदची टीम आहे आणि या टीमचं काम म्हणजे पुसदपासून सगळे शिकतात. पुसदच्या युनिटने काय केलं तर हे आमचं एक पुसदसाठी, आमच्या या व्हॉइस ऑफ मीडियासाठी, व्हॉइस ऑफ मीडिया ही आपल्या महाराष्ट्रापुरती नव्हे, देशापुरती नव्हे, तर संपूर्ण जगामध्ये अठ्ठेचाळीस देशामध्ये आमची ही संघटना कार्यरत आहे. आमची संघटना जी आहे की आमच्या पाल्याला कमीत कमी पन्नास टक्के फी घ्यायला पाहिजे, आम्हाला <clears throat> एक पत्रकार महामंडळाची स्थापना व्हायला पाहिजेत, अशी आमच्या मा मागण्या आमच्या मंजूर होत आहे. मी सगळ्या टीमचं, आपल्या सर्व व्हॉइस ऑफ मीडियाच्या सर्व का अध्यक्ष, सर्व कार्यकारिणीचं मी या ठिकाणी पुनश्च आभार मानतो आणि इथे आमच्या या परिवाराला छोट्याशा आणि उ उपस्थित राहिले सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार मानून मी या ठिकाणी थांबतो. जय जवान.